गाईच्या गोठ्यात असलेल्या सापाला सर्पमित्रांनी दिले जीवनदान. हुडी हेगडी शेत शिवारातील गाईच्या गोठ्यात असलेल्या सापाला सर्पमित्रांनी जीवनदान दिले असून त्या सापास त्याच्या अधिवासात मुक्त केले आहे. सविस्तर बातमी अशी की pusad शहरापासून काहीच अंतरावर असलेल्या हुडी हेगडी येथील शेतकरी दादाराव मंदाळे यांच्या शेत शिवारातील गाईच्या गोठ्यात त्यांना साप असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तात्काळ MH 29 Helping Hands and Natural Club Yavatmal शाखा पुसदचे सर्पमित्र अभिषेक हरसुलकर यांना या घटनेची माहिती दिली. सर्पमित्र अभिषेक हरसुलकर याने घटनास्थळी जाऊन सापाची पाहणी केली असता धामण या जातीचा बिनविषारी साप असल्याची ओळख झाली. अभिषेक हरसुलकरसह सहकारी सर्पमित्र आनंद खडसे व निखिल गायकवाड यांनी मिळून सापाला सुखरूप रेस्क्यू केले व त्या सापाला त्याच्या अधिवासात मुक्त केले. साप निसर्ग साखळीचा महत्त्वाचा घटक आहे. जगाच्या पाठीवर सापाच्या जवळपास 3000 प्रजाती आढळतात आणि भारतात जवळपास 300 प्रजाती ह्या सापाच्या आहेत. त्यातील काहीच साप वगळता बाकी साप हे पूर्णपणे बिनविषारी असून नाग, मनियार, घोणस, फुरसे हे विषारी गटातील साप असून धामण, कवड्या, दुरक्या, घोणस हे भारतीय अजगर असे काही साप बिनविषारी आहे. सतत जंगलाची होणारी तोड व सापांना मारण्याच्या घटनेत झालेली वाढ यामुळे सापांवर मोठे संकट आले आहे. शेतीची नासधूस करणाऱ्या उंदीर सापाचे मुख्य अन्न असल्यामुळे साप हा शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो.